तुम्हाला तर माहितीच आहे की मी आली आहे लग्नाला. तर आदल्या दिवशी होतं मुलाचं लग्न. मुलाचं लग्न छान झालं, वरातीला वगैरे गेलो होतो आम्ही. लग्न पण छान लागला आणि तिकडून यायला आम्हाला 12 वाजले रात्रीचे. आणि दुसऱ्या दिवशी होतं मुलीचं लग्न. तर मुलीच्या लग्नाच्या दिवशी सकाळी सकाळी गावामध्ये एक मृत्यू पण झालं होतं एका म्हाताऱ्याचं, म्हणजे मरण पावला होता एक म्हातारा. तर गावखेड्यामध्ये कसं छोटे गाव असतात, तर सगळे कामधंदे बंद बंद असतात. कोणाचं मरण असो किंवा लग्न वगैरे असो, तर सगळे कामधंदे बंद होऊन आहे त्या कार्यक्रमामध्ये तिकडचे लोक सामील होतात. तर मयत वगैरे झाली तर मयतीलाच 11 वाजले. त्याच्यानंतर लग्नाचा कार्यक्रम होता. तर लग्नाला ना, मुलीच्या लग्नाला इतकी घाईघाई झाली. घाईघाई कशी, लांबची वरात होती. मुलीचं जे माहेर आहे आणि ज्या गावाला दिलं आहे सासर, ते त्यातलं रण आहे 4 तासाचं. तर 4 तासामध्ये म्हणजे भरपूर असं रन होते. तर लवकरच वरात आली होती आणि त्यांना सांगितलं होतं की मयत झाली आहे तर जरा उशिरा काढा. पण त्यांचं कसं लांबचं असते, मग त्यांच्या गाड्या वगैरेचं असते, मग डबल भाडा वगैरे लागतो, ड्रायव्हरला भत्ता वगैरे द्यावा लागतो. तर ते विचार करतात आणि ते लोक जरा सिटीतले आहेत, तर त्यांना एवढं समजर करत नाही. तर मुलीच्या लग्नाची जी नवरदेवाकडली मंडळी आहे ती 2लाच दुपारी पोहोचून गेली होती आणि 2ला इकडलं काहीच झालं नव्हतं, म्हणजे स्वयंपाक पाणी अजिबात काही काहीच झालं नव्हतं. म्हणजे कसं गावखेड्यामध्ये मयत वगैरे होते, त्याच्यानंतरच घराला सडा सारवण वगैरे होते आणि त्याच्यानंतरच बाकीचे जी कामं आहेत ती कामं होतात. सकाळची वेळ आहे. आम्ही इथे सगळ्या माझ्या मावश्या, मोठी आई, मावशी बहिणी, सगळे नातेवाईक, जवळचे मामा मामी सगळे बसलेलो आहेत. चालू आहे यांची गप्पा गोष्टी. आता कसं मयत झाली आहे, त्यामुळे आता झाडू सडा सारवण पण करता येत नव्हतं मयत गेल्याशिवाय. गावखेड्यामध्ये असं असते, म्हणजे आमच्याकडे तरी आहे असं. काय लग्न आणि काय कार्यक्रम, उष्णता तर इतकी आहे भयानक की काय सांगू. आणि विदर्भामध्ये तर जास्तच उष्णता आहे आणि इतकी उष्णता, इतकी गरमी. आता कार्यक्रम म्हटलं तर भरपूर लोक असतात. आता कितीला कूलर आणि कितीला पंखे पोहोचणार, हो की नाही? तर इतके हाल झाले बाबा, नको नको वाटते. असं वाटते आता असं म्हणजे 5व्या महिन्यात वगैरे कोणाचं लग्न असेल तर कधीच अटेंड नाही करावं असं वाटते. पण काय करणार, नातेवाईक म्हटलं तर जावंच लागते, कारण आपण गेलो तर आपल्या घरी ते येतात. आता आहे संध्याकाळची वेळ, लग्नाची वेळ, तर गाणे वगैरे चालू आहेत आणि कॉपीराईट क्लेम येतो म्हणून आता पूर्ण व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर करणार आहे. तर मस्त आम्ही नटून थटून आलेलो आहे आणि आज जरा वातावरण थंड आहे, आभाळ पण आहे आणि नंतर थोडा थोडा पाऊस पण आला. तो एवढा पण नाही आला, पण बारीक बारीक येऊन गेला, पण छान वाटत होता. आणि उष्णतेमध्ये थोडासा असा गारवा वाटत होता. बरीच अशी पाहुणे मंडळी आलेली होती, कारण मुलाचं आज रिसेप्शन होतं आणि मुलीचं लग्न होतं. तर दोनकडची मंडळी, मुलाकडची रिसेप्शन. खाजा सोडणे ही पद्धत कॉमन आहे आमच्याकडे, सगळ्या कास्टमध्ये खाजा सोडला जातो. तर खाजा सोडायला ते जरा उशिरा आले, त्याच्यामुळे उशीर झाला. तर मुलीचं लग्न लागलं त्याच्यानंतरच त्यांनी खाजा सोडला.
लग्न लागल्यानंतर मुलगी आणि नवरदेव म्हणजे जावई ते पण स्टेजवर गेले आणि मुलगा आणि सून हे पण नंतर स्टेजवर गेले आणि दोघांची मग पायापडणी झाली. आता कसे छोटे छोटे गावखेडे आहेत आमच्याकडे, तर सगळ्या आजूबाजूच्या 4-5 गावखेड्यातल्या छोट्या छोट्या गावांचे सगळे लोक आलेली होती. आणि गावखेड्यामध्ये कसं सगळं घराला ताला लावून एखाद्याच्या कार्यक्रमामध्ये सामील होतं. तर बरीच अशी वऱ्हाडी मंडळी होती, तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे तर भयानक अशी गर्दी आहे. आणि आमच्या गोंडी पद्धतीने लग्न लागलं, क्वचितच गोंडी पद्धतीने लग्न लागते, म्हणजे जे गोंडी पद्धतीने जरा वेगळ्याच पद्धतीने लग्न लावलं जातं. तर मुलीचं लग्न गोंडी पद्धतीने लागलं, इथे बघू शकता तुम्ही. तर छान वाटलं, छान झालं लग्न कार्यक्रम सगळं. तर इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रथा परंपरा असतात सगळ्याच कास्टमधल्या, सगळ्या विधी वेगवेगळ्या असतात, तर त्याच विधी चालू आहेत. तर एन्जॉय करा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका. डेकोरेशन छान असं होतं आणि सगळंच काही छान होतं, पण ऐनवेळी वातावरण बदल झाला, वारा सुटला, पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे डेकोरेशन बराच काही त्यांनी म्हणजे जे पडतील नुकसान होतील अशा वस्तू त्यांनी काढून ठेवल्या होत्या. तर माझ्या मामाचं आडनाव आहे मंडारी, तर बघू शकता इथे तुम्ही. आणि जेवणाची पंगत दिली होती आणि पानाच्या ज्या पत्रावळी असतात त्या पत्रावळीवर आजही आमच्याकडे खेडेगावामध्ये जेवण वाढलं जातं आणि पंगत पद्धतीनेच वाढलं जातं. फक्त माझ्या माहेरचा जो भाग आहे त्या भागामध्ये बफे सिस्टम असते, म्हणजे कसं इकडे पचरंगी वस्ती आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक असतात आणि एकामेकाचं बघून आणि कुणी मुलं कसे मग वाढायला तयार होत नाही, तर अशा वेळेस स्वतःच घ्या आणि स्वतःच खा अशी वाली सिस्टम असते. पण आजही खेडेगावामध्ये पंगतीनेच वाढतात आणि त्याच पंगतीचं त्यांना आवडतो आणि पोटभर जेवतात ते. आणि असं उभ्या उभ्याने जेवायचं, स्वतः घ्यायचं म्हटलं तर त्यांना ते पोट पण भरत नाही तिकडच्या लोकांना आणि चांगलं वाटत पण नाही. तर इथे बघू शकता भरपूर असं सामान झालेलं आहे मुलीला आणि डबल बेडचा महाराजा बेड होता आणि सगळे कॉमन जे सोफा, कूलर, पंखा म्हटलं, वॉशिंग मशीन, फ्रीज हे तर कॉमन वस्तू आहेत, मोठ्या मोठ्या वस्तू. आणि भांडे कुंडे म्हटलं तर एवढा बाजारात जमला होता की एखाद्या दुकानामध्ये जेवढ्या भांड्या असतील तेवढ्या अशा भांड्या लग्नामध्ये तिला पडले होते. बऱ्याच असा दाहेज मुलीला पडला होता. सुनेला तिच्या मानाने जरा कमी होता, पण गावखेड्यामध्ये असं यालाच आमच्याकडे दहेज म्हणतात. असे पैसे वगैरे देत नाही. जे आपण आपल्या आवडीने वस्तू घेतो किंवा त्यांनी घेतलेलं असेल तर मग आपण परतफेड म्हणून त्या वस्तू घेतो. जसं आपण घेतो तर आपल्याला त्या वस्तू ते लोक रिटर्न देतात. असं असं करतात आमच्याकडे. तर यालाच दहेज म्हणतात. पैसे वगैरे असे अजिबात आमच्याकडे देत नाही. आणि नंतर रात्रीच बिदाई झाली मुलीची. तर लग्न वगैरे तर सगळं व्यवस्थित आनंदातच पार पडतो, पण भावनिक क्षण असतो तो म्हणजे बिदाईचा.
दिसते येत ना झाड आडवाय.
प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील भावनिक क्षण असतो. तर इथे मुलीची विदाई आणि तिला पडलेलं जे सामान आहे ते सगळं पिकअपमध्ये भरून घेऊन जातात. तर आता रात्रीचे 12 वाजले आहेत, जास्त पण झालेले आहेत आणि त्यांना पोहोचेपर्यंत सकाळचे 4 वाजले ते बोलत होते. तर इतका उशीर झाला होता कारण भरपूर लांब आहे तिचं जे सासर आहे, मुलगी दिलेली आहे ते भरपूर लांब आहे आणि ते बिदाईचा कार्यक्रम इथे चालू आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडे लग्न लागतात. तर आज बिदाई झाली, आता उद्या आम्हाला जायचं आहे तिचं खाजा सोडायला. परवाच्या दिवशी आहे मांडव झाडणी. तर 2 दिवस अजून आम्ही एन्जॉय करणार आहे लग्न. म्हणजे वर्षातील शेवटचं पण लग्न आहे आणि आमच्या मामाच्या घरचं म्हणजे जवळचं लग्न आहे. तर मस्त छान असं एन्जॉय केलं आम्ही लग्न.